नवीन नाशिक परिसरातील खांडेमळा येथे श्री सिद्धिविनायक कॉलनी कला क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळ, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये दंत तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर आणि अवयवदान नोंदणी शिबिर घेण्यात आलंय. या उपक्रमासाठी नवजीवन ब्लड सेंटर आणि साईबाबा हार्ट केअर इन्स्टिट्यूट यांचं विशेष सहकार्य लाभलंय. शिबिरामध्ये 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय, तर 40 ते 50 नागरिकांनी अवयवदानासाठी नोंदणी केली आहे. याशिवाय अनेक नागरिकांनी दंत तपासणी आणि आरोग्य तपासणी करून घेतली आहे. गेल्या 20 वर्षांपासून सिद्धिविनायक कॉलनी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ समाजहिताचे विविध उपक्रम राबवत आहे. गरीब व गरजूंना मदत व्हावी या उद्देशानं मंडळ सातत्यानं रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी शिबिरे आणि सामाजिक जनजागृती कार्यक्रम आयोजित करत असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी हर्षल शिंदे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख, नाशिक. सिद्धिविनायक कॉलनी सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ खांडेमळा, आम्ही सालाबादाप्रमाणे दरवर्षी सिद्धिविनायक कॉलनीमध्ये गणेश उत्सव साजरा करत असतो. या गणेश उत्सवामध्ये विविध प्रकारचे उपक्रम घेत असतो. त्यामध्ये लहान मुलांच्या स्पर्धा ठेवल्या जातात, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि आरोग्य शिबिरही आयोजित केलं जातं. त्यासोबत रक्तदान शिबिरही घेतलं जातं. 20व्या वर्षी आम्ही नवीन उपक्रम घेतलेला आहे. यावर्षी आम्ही अवयवदान, ऑर्गन डोनेशनचाही आम्ही यावर्षी उपक्रम घेत आहे आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.
या उपक्रमाला परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक आणि बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचा उत्साह आणि सहभाग पाहून आयोजकांना प्रचंड प्रोत्साहन मिळाले.
सिद्धिविनायक कॉलनी सावतानगर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे गेल्या 20 वर्षापासून या सिद्धिविनायक कॉलनीमध्ये गणेश उत्सव हा मोठ्या जोरात करत आहे. आणि गणेश उत्सव करताना एकच म्हणजे नुसतं गणेश उत्सव नसून त्यांनी प्रत्येक वेळी दरवर्षी ब्लड डोनेशन असो किंवा काही इतर प्रोग्राम असो किंवा अनेक सार्वजनिक मधून आरोग्य शिबिर, हे उत्सव, हे गणेश उत्सव मंडळ नेहमीच करत आलेलं आहे आणि करत असते. आणि सर्व लोकांना सोबत घेऊन सर्वांची चौकशी करून प्रत्येकजण ब्लड डोनेटला बोलवून, प्रत्येकजण तुमच्या डॉक्टर शिबिराला बोलवून हे असे कार्यक्रम नेहमीच करत असते.
मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय की आरोग्य आणि समाजहितासाठीचे उपक्रम भविष्यातही सुरू ठेवले जातील. रक्तदान, अवयवदान आणि आरोग्य तपासणी शिबिर ही काळाची गरज आहे. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांनी अशा शिबिरात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी.